आताच आपण मालवण बंदर जेटीवर उभे आहोत आणि आता शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं जे किल्ले सिंधुदुर्गावरून ते मालवण बंदर जेटीवर आले आणि तिथे त्यांनी ते उपस्थितांना, ते शिवसैनिकांना तमाम त्यांनी संबोधित केलं. त्यानंतर इथे आता आपल्यासोबत महिला आघाडीच्या समन्वयक आणि महिला आपल्या तालुका प्रमुख दोघेही उपस्थित आहेत दोघे. आणि त्यांच्यासोबत आपण पाहू शकतो की आणखीन महिला, युवती सेनेच्या असतील, महिला आघाडीच्या असतील, सर्वजण उपस्थित आहेत. इथे आपण पूनम चव्हाण यांना, तालुका समन्वयक यांना विचारूया की आजचा हा आता तो उद्धव साहेबांचा दौरा होता, त्यानंतर भास्कर जाधव आले होते आमदार, त्यानंतर खासदार विनायक राऊत होते, आमदार वैभव नाईक होते. या सगळा माहोल यानंतर तुमच्या सर्व महिलांमध्ये, महिला आघाडीमध्ये तुमच्या काय प्रतिक्रिया होती?
सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र, chtrapatishivajimaharaj की जय. आज आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब हे आलेत आणि शिवाजी महाराजांच्या सिंहासनाचं लोकार्पण केलं. हे सगळं एवढं चैतन्यमय वातावरण होतं आणि या वातावरणातनं आम्हाला खरंच खूप एक ऊर्जा मिळाली. तसंच त्याप्रमाणेच जेव्हा आमच्या पक्षावरती, आमच्या कुटुंबावरती जे संकट आलं, त्या संकटातलं आम्ही सगळेजण साक्षीदार आहोत आणि ते दुःख अजूनही आमच्या मनात आहे. त्यामुळे यानंतर जेव्हा आमच्या शिवसेनेचा झेंडा, शिवसेनेची मशाल आम्ही अशीच नेहमी तेवत ठेवू आणि तेव्हाच आम्ही सगळ्या महिला भगिनी शांत होऊ असं मला वाटतं. कारण उद्धव साहेबांचं जे दुःख होतं आमच्या कुटुंबावरती, शिवसेना पक्षावरती जे दुःख, जे काय आघात या मिंधे गटाने केला किंवा या भाजप सरकारने ज्या पद्धतीनं जी काही हुकुमशाही आज इथे आपल्या महाराष्ट्रात असेल, महाराष्ट्राबाहेर असेल, जी काही माजवलेली आहे, त्यासाठी त्या हुकुमशाहीला शह देण्यासाठी आम्ही महिला भगिनी नेहमी आणि नेहमी या कुटुंबाच्या आणि या कुटुंब प्रमुखांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहू. एक मोठा भाऊ आणि अगदी त्याची बहीण, त्याप्रमाणे हे जे काही आमचं जिव्हाळ्याचं नातं आहे पक्षप्रमुखांशी, ते असंच राहील आणि त्यांच्या यशात आम्ही कायम त्यांच्या पाठीशी ढालीसारख्या उभ्या राहू.
आता आपल्यासोबत आहेत सावंत, तुम्ही महिला तालुका प्रमुख आहात याच्या. तर आता ही जी आता ह्या कुठनं कुठनं सगळ्या आलेल्या आहेत आणि ह्या सगळ्यांचं चैतन्य, यांचा उत्साह कसा आहे? आता त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे जे पक्षप्रमुख, कुटुंब प्रमुख तुम्ही असा उल्लेख केला आहे, त्यांना पाहिल्यानंतर.
सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. या सगळ्या महिला पूर्ण तालुक्यात, मालवण तालुक्यातून आल्या आहेत, कुडाळमधून आल्या थोड्या, पूर्ण पूर्ण तालुकाभर सगळे म्हणजे पूर्ण सगळ्या महिला, बचत गट वगैरे सगळ्या महिला आल्या आहेत आणि त्यांचा उत्साह म्हणजे दुपारी 2 वाजल्यापासून, 2:30 वाजल्यापासून त्या सगळ्या इथे हजर आहेत आणि भर उन्हात त्या सगळ्या म्हणजे किल्ल्यावरती गेल्या सगळ्या आहेत आणि छान चैतन्यमय वातावरण आहे सगळ्यांचं.
आता ह्या होत्या सगळ्या महिला आघाडीच्या मालवण तालुका आणि इथे समन्वयकसुद्धा, प्रमुखसुद्धा आणि यासोबत आता इथे आलेल्या ग्रामीण भागातून असतील किंवा शहरातून पण आता आपल्या मालवण शहरातून पण आलेल्या आहेत त्या शिवसैनिक सुद्धा काही त्यांच्यासोबत उपस्थित. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.